राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री श्री राम जय राम जय जय राम. टाळ्या. श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
हृदयी अंतरात्मा सर्वज्ञ, त्याचनी बुद्धींद्रिये संज्ञान, तेने काया वाचा मने नमन, अनन्य शरण गजेंद्र.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभो तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी तव दुबळा अर्पित असे भक्ती, बोल जरी गंगावती स्वीकाराल की जोगी, जयासे केलिया सुरण, सकळ विद्येचे होय अनुकरण, हेची बंधू श्री चरण सद्गुरूचे नमस्कारो. आता ज्ञानवंत गुणवंत पुण्यवंत सर्व श्रोत्यांच्या वक्त्यांच्या चरणात होऊन या ठिकाणी हनुमंतरायाच्या चरणात येड्या शब्दामध्ये कथा करण्याचा प्रयत्न करू. कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं आहे.
जवळून बोला.
कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं आहे. या ठिकाणी असणार द्वापार युगातले पुण्यशील राजे ब्रह्मभाऊ आणि इंद्रधुम्न या असणाऱ्या तपश्चर्याला सर्व असणारा त्या ठिकाणी ग्रस्त आश्रम सोडून तपश्चर्यासाठी गेलेले पुण्यशील राजे, परंतु त्यांची असणारी एकच काय की तपश्चर्या करत असताना अगस्त्य ऋषी आले आणि अगस्त्य ऋषी समोरून जात असताना त्या ध्यानस्थ असल्यामुळे त्यांना पाहिलं नाही. काय चूक आहे त्यांची? भगवंताचं नामचिंतन करत होते, परंतु अगस्त्य ऋषीनं तशा पुण्यशील राजाला असताना त्या ठिकाणी शाप दिला आणि शाप दिल्यामुळे एकाला नक्र व्हावं लागलं म्हणजे सुसर, आणि एकाला असणार गजेंद्र म्हणजे हत्ती व्हावं लागलं. कशामुळं? निस्त असणार एका साधूच्या शापामुळं. आणि साधूचा असणार निंदा करत असन कोणी, छळण करत असन कोणी, त्यांच्याकडे काही गुन्हा नसताना सुद्धा त्या ठिकाणी असताना त्यांना भोग भोगावा लागला. आणि आपण तर जाणून बुजून एका पतिव्रत्या मातेची असताना त्या ठिकाणी निंदा करतो, एका असणाऱ्या साधूची निंदा करतो, एका सज्जनाची निंदा करतो. अशा प्रकारची असणाऱ्या निंदा केल्यानंतर एवढं असणार होतंय, एवढं पाप लागतंय, काही न करता असताना त्या ठिकाणी पुण्यशील राजाला असताना एवढा भोग भोगावा लागला, तर तुमचं आमचं काय? त्याच्यामुळं मायबाप हात जोडून माता माऊलीची असणारी निंदा करू नका, त्या ठिकाणी साधू संतांची निंदा करू नका, साधूचा छळ करू नका, साधूला वर्म पाहून बोलू नका. झाला तर नमस्कार करा मायबाप, नाही तर खाली मारून खाली मान घालून जा, मात्र असला घटित कृत्य करू नका. अशा प्रकारचा हा ग्रंथ या ठिकाणी नाथबाबा तुम्हाला उपदेश करते. हे नक्र आणि या गजेंद्राची कथा असणारी, आणि त्या ठिकाणी असणार गजेंद्राला सर्व असताना त्या ठिकाणी सोडून दिलं, कुटुंबानं सोडून दिलं, आणि गजेंद्र असणारा हाताहात झाला. काही खरं नाही, पश्चाताप उरला शेवटच्या क्षणाला. आणि त्यावेळेला असताना भगवंताची आठवण आली, ए भगवंता तुला असताना मी अनन्य भावानं शरण आलो, माझा असताना त्या ठिकाणी जन्म मरण असताना चालणारा तूच आहेस. मला सर्व कुटुंबानं, पत्नीने सोडून दिलं, मुलाबाळानं सोडून दिलं, सगळ्यांना सोडून दिलं. आणि मी माझ्या एका साधूच्या मुखातून ऐकलेलं होतं, एक असणारा तो तारक असणारा एक भगवंत आहे, म्हणून मी कानानं ऐकलं होतं, म्हणून भगवंता शेवटच्या क्षणाला तुला मी शरण आलो. अशा प्रकारचा गजेंद्र त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे. हात जोडून असताना त्या ठिकाणी विनंती आणि त्या ठिकाणी भगवंताला करत आहे.
भगवंतासी अनन्य शरण होता पालटे देह चिन्ह, इंद्रियाचे विपरीत ज्ञान हेही लक्षण अवधारा.
नाथबाबा या ठिकाणी सांगू लागले की भगवंताची आठवण झाल्याबरोबर, भगवंताचा अंतःकरणामध्ये स्मरण झाल्याबरोबर, भाव प्रकट झाल्याबरोबर सांगू लागले की या ठिकाणी काम, क्रोध, दंभ, अहंकार कसल्याच प्रकारचा राहत नाही. अहो ब्रह्मरूपावस्था त्या असणारी जीवाची होती, म्हणून नाथबाबा या ठिकाणी सांगतात. म्हणून असणारा भाव धरून भगवंताचं नामचिंतन करावा, भाव धरून असणारी कथा ऐकावा, अशा प्रकारचं या ठिकाणी असणार नाथबाबा असणार तुम्हाला मला सांगू लागलेले आहे.
अनन्यत्वे मनी उन्मन, चित्त होय चैतन्य, बुद्धी होय समाधान, अहंता संपूर्ण सोहत्वी विरे.
हो, त्या ठिकाणी असणारा भगवंताचा असणारा भाव प्रगट झाला रे धारा, भगवंताविषयी आवड निर्माण झाली रे झाली की त्या ठिकाणी असणारा सर्व चित्त असणार चिदघन होतंय. अशा पाच सगळं कसल्याच प्रकारचं राहत नाही, समाधान वृत्ती निर्माण होती. समोर काही आला दिसलं तरी भगवंत स्वरूप अशा प्रकारचं असणार, स्त्री नाही, पुरुष नाही, प्राणी नाही, काहीच नाही, फक्त एक भगवंत स्वरूप दिसतंय. तो असणार कशामुळं या ठिकाणी भगवंताविषयी असणारा भाव प्रगट झाल्या नंतर
तेव्हा भूते होती चिदाकार, विषय होती तन्मात्र, अनन्य शरणत्वाचे सूत्र संसार चरित्र परब्रह्म.
हे संसार असणारा केलेला आजपर्यंत संसार हा नासका हो, हा सुद्धा असणारा शेवटच्या क्षणाला जर त्या ठिकाणी भगवंताविषयी भाव प्रकट झाला, अंतःकरण भरून आलं, तर ह्या संसार असणारा दुःखाचा संसार पण ते ब्रह्मरूप होतोय असं नाथ बाबा या ठिकाणी सांगू लागले. माझ्या पदरचं नाही, पण कधी शेवटच्या क्षणाला का होईना या ठिकाणी असणारा भगवंताचा असणारा त्या ठिकाणी स्मरण झालं पाहिजे, ब्रह्मरूप अवस्था झाली पाहिजे. आणि ब्रह्मरूप अवस्था झाली रे झाली, हे विषय जे आहेत ना पाठीमागे लागलेले, काम, क्रोध, दंभ, अहंकार, हे जे विषय त्यांची असणारी राख रांगोळ होती. कशामुळं? या भगवंताचे असणारा त्या ठिकाणी भाव धरून भक्ती केल्यामुळं.
व्हावयानन्य शरण पाहिजे भाग्य सत्व संपन्न, तेने भाग्य गजेंद्र गहन करीतो नमन भगवंता.
त्या तशा असणारा त्या ठिकाणी पूर्वीचा संचित असावं लागतं म्हणतात ना बाबा. आणि हे संचित कुणाचं आलं? या गजेंद्राचं आलं. का आलं बरं? अहो त्या कृतयोगामधला असणारा पुण्यशील राजा आहे तो, सहज असणारा गतीने त्याला शाप मिळाला आणि भोग भोगायची पाळी आली. पुण्यशाळ पुण्यशील राजा आहे आणि ते पुण्य असणारा या ठिकाणी प्रगट झालं राजाचं, म्हणून या ठिकाणी भगवंताची आठवण झाली आणि अंतःकरण भरून आलं आणि भगवंताला अनन्य भावानं शरण गेलेलं आहे. हे असणारं पूर्वीचं पुण्य या ठिकाणी गजेंद्राचं फळाला आलेलं आहे.
ओंकार ब्रह्मरूप पूर्ण त्यासी प्रकाशी चैतन्य धन, त्या भगवंतासी नमन काया वाचा मने अन्यनत्वे.
गजेंद्र बोलू लागलेला आहे, अनन्य भावानं हे भगवंत मी तुला शरण आलो. हे सर्व असणारा या जन्म मरणातून असणारा तारून नेणारा भगवंता तो आहे, या सृष्टीचं पालन करणारा भगवंता तो आहे, या जीवशिवाचा असणारा एकत्व करून असणारा असणारा भगवंता तो आहे आणि तुला मी असणारा अनन्य भावानं या ठिकाणी शरण येत आहे असं गजेंद्र असणारा त्या ठिकाणी भगवंताला उद्देशून बोलत आहे.
ओम इत्येकाराक्षार प्रब्रह्म हे भगवद्गीतेचे निजवर्म, स्वये बोलिला पुरुषोत्तम ओंकार ब्रह्म वेद बीजत्वे.
हो हे भगवंत, ओंकार बीज तू असणार ते तुमचंच आहे ना भगवंता. या ठिकाणी भागवत धर्मानं सांगितलं, भगवत गीतेनं सांगितलं, हे भगवंता तूच असणारा सर्वस्व आहे. अशा प्रकारचं असणार सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेदाने तुझं वर्णन केलं भगवंता, आणि तुला मी अनन्य भावानं शरण आलो बाबा. या कुटुंबानं मला सोडून दिला म्हणून या ठिकाणी मी तुला अनन्य भावानं शरण आलो. विनंती करतो मला या ठिकाणी तारून नेण्याचा प्रयत्न कर भगवंता.
ओंकार बीज सनातन स्वर वर्ण उच्चार ब्रह्मपूर्ण भूत भौतिके चैतन्य घन त्या भगवंता नमन अननत्वे.
हे भगवंता, ओम या ध्वनीपासून असणारा तुमचा असणारा त्या ठिकाणी सुरुवात झाली, बीज निर्माण झालं आणि बीज निर्माण होऊन या ठिकाणी सर्व असणारा तुम्ही असणारे सृष्टीचे करते आहात. या ठिकाणी असणारा तुमचं भगवंत आणि नाम हे प्रसिद्ध झालं, ओम ध्वनीपासून असणार प्रसिद्ध झालं, म्हणून या ठिकाणी असणार षड षड ऐश्वर्य असे तुम्ही भगवंत आहात आणि सृष्टीचे पालन करते आहात, म्हणून या ठिकाणी तुम्हाला अनन्य भावानं शरण येतो असं गजेंद्र त्या ठिकाणी बोलतोय.
जोया सर्वाधिकारण सोया करण आपण त्या श्री पुरुषोत्तमाची नमन अनन्य शरण अन्यनत्वे.
हो, अनन्य भावानं हे भगवंता तुला शरण आलेलो आहे. स्त्री पुरुष असणारा नपुसक याच्या वेगळा असणारा तू भगवंत आहे, निर्गुण आहेस, निराकार आहेस भगवंता, आणि तू असणारा सर्व सृष्टीचा असणारा पालन करणारा आहे. सगुण रूपाला वाटेल त्या वेळेला येतो, निर्गुण रूप असणारा वाटेल त्या वेळेला प्रकट करतो. अशा प्रकारच्या भगवंता तुला मी अनन्य भावानं शरण आलो.
ब्रह्मा विष्णू आणि महेश हेही ज्याचे अंशांश ऐसा परेशाचा जो ईश नमन माझे त्यास अन्यनत्वे.
हो, अनन्य भावानं मी शरण आलो असं गजेंद्र म्हणतात की त्या ठिकाणी असणारा गजेंद्र हत्ती म्हणू लागलेला आहे. ब्रह्मदेव त्या ठिकाणी महेश अशा प्रकारचा असणारा त्या ठिकाणी त्रिमूर्ती आहेत, ब्रह्म विष्णू महेश, आणि त्याचा असणारा ईश असणारा तू सर्वस्व भगवंत आहे भगवंता, आणि तुझेच अंश असणारे हे सर्व सृष्टी आहे भगवंता, आणि म्हणून या ठिकाणी मी तुला शरण आलो भगवंता.
त्याचे करू जाता ध्यान ध्येय ध्याता होय शून्य ध्यानेची होय चैतन्य घन त्यासी माझे नमन अननत्वे.
ओ अनन्य भावानं शरण या ठिकाणी गजेंद्र म्हणू लागलेला आहे की अनन्य भावानं मी शरण आलोय. ध्येय ध्यान आणि ध्या धारणा हे त्रिपुटी आहे, आणि ही त्रिपुटी कधी मावळल्या जाते भगवंता?
तुझं नामचिंतन केल्यानंतर, तुझी असणारी कथा ऐकल्यानंतर आणि तुझं असणार त्या ठिकाणी आठवण झाल्यानंतर आणि तुझं रूप अंतःकरणामध्ये प्रगट केल्यानंतर ही अवस्था होती, चैतन्य घन अवस्था होती, चित्त असणार समाधान होत आहे, ब्रह्म स्वरूप अवस्था असणारी त्या ठिकाणी निर्माण होती भगवंता. असं असणार साधू संतांना वर्णन केलं, म्हणून मी ऐकून तुला शरण आलो भगवंता.
हे सर्व भासे ज्याचे ठाई, ज्याचे निसर्व प्रकाशले पाही, जो सर्वी कोंदला ठाईच्या ठाई, जो की सर्व ही संचले.
जो असणारा या ठिकाणी परमात्मा हे सृष्टी भरून उरलेला अशा प्रकारचा भगवंत आहे, तो भगवंत आणि त्याला मी शरण आहे. या सृष्टीचं पालन करणारा, या सृष्टीमध्ये असणारा संचार करणारा, प्रत्येकाच्या भूताच्या मध्ये प्राण्याच्या अंतःकरणामध्ये वास्तव्य करणारा तो भगवंत, आणि त्या भगवंताला मी अनन्य भावानं शरण आलो.
जेवी गुळाचे कारले केले, देठ काटिये नसी गोडिये आले, तेवी हे सर्व ही संचले, असे ओतले छिद्रपत्वे.
हो, या ठिकाणी असणारा एखादं फळ असणार त्या ठिकाणी परिपक्व झाल्यानंतर जसं असणार त्याचं देठ पिकल्या जात आणि ते फळ सोडल्या जातंय, तशा प्रकारे भगवंता तुम्ही असणार ह्या सृष्टीचा असणारा त्या ठिकाणी घडण मडण करता, या ठिकाणी निर्माण करणारे तुम्हीच आहे आणि त्या ठिकाणी सांभाळ करणारे तुम्हीच आहे आणि शेवटला नाश करणारे सुद्धा तुम्हीच आहेत भगवंता. असे तुम्ही भगवंत आहात, म्हणून मी तुमची असणारी कहाणी ऐकली, म्हणून या ठिकाणी मी अनन्य भावानं शरण आलो.
नाबदेचे नारळ गोमटे, कवटी काढिती ते करंटे, तेवी चैतन्य.